गुड मॉर्निंग, सगळ्याचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये भक्ती. आणि सकाळची सुरुवात खूप छान आणि मी डायरेक्ट आज खाली आलेली आहे, कारण ही तसंच आहे. छान अशी फुलं उगवली होती आणि पारिजातकाचा ना पूर्ण गेट उघडलं तर बाहेर सडा पडला होता. म्हणलं आज चला दाखवूया. आणि आहुनला गाडी पण बाहेर काढायची होती, त्यामुळं बाहेर आलेलो होतो आज आम्ही सकाळ सकाळी. मस्त अशी सडा पडलेला होता आणि आता चला आहोंसाठी नाश्ता बनवूया. सकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत आहो कुठल्याही हालतीत जातात आणि मला त्यांना द्यायचं असते नाश्ता बनवून, कारण जायला पण एक तास लागतो. गेल्यानंतर ननंदबाईचा स्वयंपाक तयारच असतो, पण उपाशी जायला नको घरातून, म्हणून मी काहीतरी त्यांना खायला दररोज सकाळी करूनच देते आणि मगच ते घर सोडतात. तर आज मी त्यांना विचारलं की तुम्हाला आज नाश्त्यामध्ये काय खायचं आहे, तर पोहे बनव म्हणले. आणि खूप दिवसानंतर पोहे बनलेत बरं का माझ्या घरात. मला तरी वाटतंय एक महिना तरी झाला असेल पोहे बनवलेच नव्हते, कारण आम्ही इकडे तिकडे फिरतीवरच होतो आणि पोरांची जास्त डिमांड पोहे नसतंच, दुसरंच काहीतरी बनव चटकमटक असतं त्यांचं. तर अजून उठलेले नाहीत, समर्थ उठला नाही आणि लाडू पण उठला नाही, आहो आणि मीच उठलेलो होतो, तेही त्यांना जायचं होतं म्हणून. आणि अगदी एकच प्लेट पोहे बनवत आहे, कारण आता जर मी मुलांसाठी बनवून ठेवलं तर ते उठेपर्यंत खूप गार होतात आणि परत ते गिळत नाहीत, आणि ते नाही गिळले की मग ते मला गिळावं लागतं, त्यामुळं मी बनवणारच नाही. फक्त आहोंपुरतं एक प्लेट पोहे मी गरम गरम लोखंडी कढईमध्ये बनवलेले आहे आणि आता त्यांना खायला देऊया. आणि लिंबू आणि पोहे मस्त त्यांना नाश्त्याला दिले आणि नाश्ता करून आहो निघाले गावाकडे. आणखीन कोणी उठलेलं नाही, रोडलासुद्धा कोणी दिसत नाही आणि आहो निघाले गावाकडे. जाईपर्यंत एक ते सव्वा तास त्यांना आरामात लागतो. आणि या ठिकाणी मी जाळीचं काय केलं तुम्हाला सांगते. तर हे घराघरात जाळी असते बरं का, आणि यावर पुरण वाढतात, परत मोदक वाफवून घेण्यासाठी आळूवड्या काही पण असो वाफेवर जे करायची पद्धत, किंवा आपण भजे पापड तळतो काही पण कापण्या वगैरे, तर तेल गळण्यासाठी पण हे चाळण वापरतात. पण जास्त प्रमाणात आमच्याकडे हे पुरणासाठी वापरले जाते. आणि ती इतकी घाण झाली होती, मला वाटतं हिला चार पाच वर्ष घेऊन झाला असेल आणि किती जरी घासलं तर निघत नव्हतं. मग मला हिचं घाण काढायचं कसं, मग मला एकदमच आठवलं की आई आणि आजी तेलकट चिकट भांडे डायरेक्ट जाळायच्या, वत्तलमध्ये जो जाळ असतो ना त्या वत्तलाच्या जाळातच टाकायच्या, पितळचे असो किंवा जर्मनची कढई असो किंवा असं काही असेल तर ते जळ जळलं ना पूर्ण त्याचं, मग ते भांडं बाहेर काढायचं, त्याला पाणी ओतून गार करायचं आणि मग त्याला स्वच्छ करायचं. तर तीच पद्धत मी इथं आज करत आहे. तर पूर्ण जिथं जिथं घाण बसलेली होती ती निघतच नव्हते, एकदम असं चिवट चिकट होऊन बसलं होतं, तेलकट तेलकट. तर जाळते, तर हे बघा हे घाण सगळं जळतंय आणि त्याचा जाळ कसा होतोय. आणि पोरं झोपलेले आहेत आतल्या रूममध्ये, दार लावलं त्यांना आतमध्ये ठसका वगैरे लागू नये धुराचा म्हणून, आणि पूर्ण किचनमध्ये धूर. आणखीन परत विचार आला, म्हणलं उठले उठले ह्या बाईच्या घरातून धूर काय येतोय म्हणतील शेजारपाजारी. पटकन सगळे दारं खिडकी आणि पाचवर फॅन केले की धूर बाहेर जावा म्हणून. मग मुलं उठली आणि आज आहे बरं का रविवार, आणि त्याला जायचं आहे समर्थला बालसंस्कार वर्गासाठी एक तासासाठी. तर मग त्यांना गरम गरम पटकन शेवायचा भात बनवून दिला, दोघाला अलग अलग बसवलं.
कुठं जात आहे तू? बालसंस्कार वर्ग. छान ही करायचं. हां जाऊ, बाय.
बाय.
खातोय शेंगा येते त्या बिस्किट आहे.
पिंगा.
बघू मेकअप कोण केले तुझा? दादानं मेकअप केले आज, बघा ना, भारी भारी. दूध प्यायचंय? दूध प्यायचंय? दूध प्यायचं तुला? थांबा मी दूध आणते. आमच्याकडे मनी आले आज. कोण खुश आहे मनीला बघून? कोण खुश आहे? नाही काय करत मनी, मनी नाही काय करत, तिला भूकू लागली आहे. हां थांबले मी. मनीला सांग दूध पी. मनी दूध पिते. मनी आहे ना शेजारच्या घरून आली आणि तिचं बाळ आरडते तिकडं, तर दूध पिता पिता फिरू फिरू बघते बिचारी, भूक लागली तिला. आमच्याकडे दूध प्यायला ये, पण घाण करायला येऊ नको, नाहीतर आमचे हां मारून पळवतील तुला, मग मला तुला दूध पण देता येणार नाही. ते बाळ आरडत आहे, फिरून फिरून बघते आहे. पिऊ दे बाळा, पिऊ दे, भूक लागली, भूकू लागले, भूकू.
बकाया कधी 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 चुपुरी तुझी कधी
गेली.
दी
कप खाली कोण टाकलं? हां हां बघ ना, टाकून ती टाकून ऍक्टिंग अजून. आणजा खाली जाऊन कप. मूर्ख मूर्ख कोण आहे? आ नाही ना मूर्ख, मग कसं टाकलंय? आज आहे रविवार आणि आमचं काम सगळं निवांत चाललंय. इतकं निवांत की काही विचारू नका. सुट्टी पूर्ण साजरी करून आणि मी पूर्ण असं कपडे धुतलेले आहेत, मोठे दोन दुपटेही टाकले, टॉवेल धुतले पोरांचे आणि कपडे. आहोंचा पण एक ड्रेस होता. वातावरण खूप छान आहे आणि आज निवांत आहे, डबा नाही काय नाही, कधी पण बनवा कधी पण खा, जे मागेल ते पोरांना द्या. भाजी चपाती केलं पाहिजे असं काही नाही आज. आंघोळीच्या अगोदर मी ही चाळणी जाळली होती आणि ह्याला पूर्ण असं चिकट चार पाच वर्षापासूनचं हे होतं, म्हणजे याचा वापर जास्त नव्हताच, फक्त काय वाफवून घ्यायचं असेल तर किंवा मी दुधावर झाकायची. तर खूप झा घाण झाली होती, तर मी आजीची ट्रिक वापरली, आई आजीची, आणि आज मी हिला पूर्ण गॅसवरती जाळली. तर हिचं किती घाण झालं तुम्हाला फरशीवर आपटून दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे ह्या चाळणीची घाण आहे यावरती साठलेली. हे बघा, जे तेलकट चोंबडेपणा आहे ना तो सगळा निघतो याचा चोपडेपणा. हे बघा, हे बघा, इतकं घाण निघालेलं आहे पूर्ण याचं जळलेलं. आता मी हिला घासणार, घासले की एकदम चकचकीत होईल ही. आज आमचा घरच्या घरी सुट्टीचा बेत चालू आहे पनीर बिर्याणी बनवायचा. तर घरी बनवलेलं पनीर आहे आणि पूर्ण मसाले मी चिरून घेतले.
आता दुपारचे दोन सव्वा दोन वाजलेत आणि आता मी मस्त अशी पनीर पुलाव बनवते. आज आम्ही दिवसभर स्वयंपाकच केला नाही, असंच काहीतरी बनवून खाते. सकाळी पोहे, त्यानंतर शेवयाचा भात, आता पनीर पुलाव. घरी बनवलेलं पनीर आहे त्यापासूनच. तर चला दाखवते. मोहरी, त्यानंतर
तेल तापलं म्हणून मोहरी टाकली. तर असा मोबाईल हाडला ना, हे कॅमेरा पूर्ण तेलात पडता पडता वाचला एक सेकंदात. मी इतकी अशी चपळाईनं पकडली ना, म्हणजे एकदम फास्ट जाऊन पकडले, नाही तर आज माझा मोबाईल डायरेक्ट फोडणीत होता. हे बघा, त्यानंतर त्यानंतर परत मी फोडणी द्यायला सुरुवात केली. आणि मी यूट्यूबच्या मोबाईल म यूट्यूबच्या इन्कममधून घेतलेला मोबाईल आहे माझा, म्हणजे त्यावर माझं खूप म्हणजे मेहनत आणि कष्ट आहे. आणि परत मी फोडणी द्यायला सुरुवात केली. त्यामध्ये टाकलेला आहे जिरे, मोहरी, मिरची आणि कांदा. त्यानंतर टोमॅटो, चिरून घेतलेला बटाटा, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं मी फोडणीतच टाकून छान असं तळून घेणार आहे खालीवरी करून. आणि बटाटे कच्चे आहेत त्यामुळे तिला जास्त तळणं गरजेचं होतं मऊसर होईपर्यंत, किंवा मग भात पण आपण शिजवून घेतला मग बटाटा कच्चा राहू शकतो. तर छान व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे बटाटा मऊसर होईपर्यंत. समर्थानं लाडू बसलेले आहेत कम्प्युटर ओपन करून, त्यामुळे मला इथे शांतपैकी स्वयंपाक करायला येतोय आता, नाही तर मग मधी मध्ये असतं. तेजपत्ता टाकला. फोडणी व्यवस्थित छान तळून घेतली तरच आपल्या पुलावला छान अशी टेस्ट येईल. पुलाव म्हणण्यापेक्षा आपण क पनीर बिर्याणी म्हणलं तरी चालेल. घरी आहे तेवढ्या साहित्यापासून, तर जास्त साहित्य मी काय घातलेलं नाही, म्हणजे फ्लावर म्हणजे भाजीपाला जो असतो ना ते जे माझ्याकडे होतं ते तेवढंच घातलं. कसुरी मेथी आणि हिंग घातली फोडणीला, त्यामुळे तर खूप आपल्या पूर्ण स्वयंपाक म्हणजे जे काय आपण पदार्थ बनवणार आहे ना त्याला खूप छान असा सुगंध येतो.
छान व्यवस्थित तळून झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे आता धने पावडर टाकली, हे मी घरी बनवलेलं आहे. थोडंसं मी लाल तिखट पण टाकत आहे, छान असा कलर येतो म्हणून. काळं तिखट जर सगळंच टाकलं तर आपलं पुलाव लईच काळं होईल त्यामुळं, आणि हळद वापरायची नाही. आता टाकते मी या ठिकाणी काळं तिखट, ते थोडंसं मी जास्तच टाकलेलं आहे कारण भात जास्त प्रमाणात आहे आणि चांगलं तिखट झणझणीत लागलं पाहिजे म्हणून. आणि लाडू पण आपलं तिखट खातो आणि समर्थ पण खातो, त्यामुळे तिखटाचा काही प्रॉब्लेम नाही. सगळ्यांसाठी एकच जेवण बनवते मी. इथे मी अर्धा लिंबूचा रस पिळलेला आहे त्यामध्ये छान असं आंबट लागण्यासाठी, कारण मला आंबट खूप आवडतं. आणि आता सगळ्यात शेवटी टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ. तर भात शिजवताना थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे. आणि आता इकडं मी नॉनस्टिकच्या पॅनमध्ये घरी बनवलेलं पनीर शलो फ्राय करून घेते. आपण त्यामध्ये ॲड करण्यासाठी मी तळून घेतलेलं नाही.
मध्ये भात टाकून मिक्स करून घेऊया.
आई झालं लिहून.
बघू आणि इकडं लाडू झोपलाय आणि समर्थची टेस्ट आहे क्लासमध्ये, तर त्याला अभ्यासाला बसवलंय मी. बघू दोन्ही लेसनच आहे ना,
हम्म. ते
एवढंच.
ही आत्ता लिहिलेलं आहे.
चल पटकन पूर्ण दोन लेसनचं कंप्लीट करा आता.
बस
पाठ पण आणि लिहायला सांगितले मॅमनं.
लिहून झालं की.
एवढंच दोन लेसनचे क्वेश्चन एवढेच.
हा दोन. हा
अरे उद्या टेस्ट आहे, टेस्टच एवढं कसं जास्त असू असते. थांब मी आली झालं.
लसण ह्यांच्या दोघातले क्वेश्चन आहेत.
हे बघा.
आई पहिल्या लेसनचा एक क्वेश्चन आपण ह्याच ह्याचा आन्सरच मॅमने लिहून नाही दिलं आणि दुसऱ्या पण आहे क्वेश्चन, ह्याचा आन्सर जास्त मोठा आहे.
मग ती कट मारला का?
हम्म.
वा रे वा.
पण ही एक्झामला येणारच नाही.
कशाहून?
काय माहित.
तसं नसते, सगळं येत असते.
तूप बनवायचं आहे, थोडीशी साय आहे.
अगदी थोडंच आहे. टेस्ट छान सोडायची काय, म्हणजे उद्याची प्रॅक्टिस होते.
हा.
एक पण मार्क एक पण मार्क जाऊ द्यायचा नाही, प्रयत्न करायचा हं, छान.
पण लेसन पाठ नाही आहे.
आपण इथं राहिलं कशासाठी आलोय? हा, स्कूलसाठी आलोय ना?
स्कूल.
आपलं पप्पा तिथं तेवढं काम करते आपल्यासाठी. हं? कुणासाठी करते पप्पा काम?
आपल्यासाठी.
मग तू काय करायला पाहिजे?
अभ्यास.
हा, गुड बॉय बनून.